एफ आय आर अजूनही पेंडिंग आहे सदर पोलीस स्टेशनला. नंबर एक, पाच दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची सुट्टी रद्द केली. दुसऱ्या एका महिलेनी यांनी म्हटलं त्या नस्तीवर सही नाही केली म्हणून त्यांना विचित्र शब्दाचा प्रयोग झाला, त्याची महिला आयोगाकडे तक्रार झाली. पण अशा पद्धतीने जर अधिकारी वागत असतील तर ही योग्य भूमिका नाही. आणि कृष्णा खोपडे चार टर्मचे आमदार आहेत आणि सभागृहाचा काही मी सदस्य म्हणून मी न्यायाधीश नाही, पण एका तरुण मुलीला, एका तरुण तिथल्या कर्मचाऱ्याला, महिलेला एक महाराष्ट्र बँकेच्या वीस कोटीच्या चेकवर अधिकार नसताना सही केली आहे आणि ते प्रूव्ह झाला, म्हणून असं पत्र काढावं लागलं, म्हणून हे पत्र आलं.
प्रवीण दटके, प्रवीण दटके.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय कृष्णा भाऊ, माननीय अध्यक्ष महोदय फार ज्येष्ठ सदस्य आहेत माननीय विजूभाऊ. एक पत्र आलं, मी पत्राची तारीख वाचतो, वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सही आहे धनंजय भागवत, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. पत्र काय मी वाचतो, दोनच ओळीचा आहे. श्री तुकाराम मुंढे भाप्रसे, तत्कालीन महानगरपालिका आयुक्त नागपूर यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी नागपूर या पदावरील नियुक्तीस शासनाची कार्योत्तर मान्यता देण्यात येत आहे, त्याकरिता अनुषंगाने कारवाई करावी. एवढं पत्र आहे. माननीय विजूभाऊंनी जे म्हटलं आहे, जर ते झालं असतं, एफ आय आर अजूनही पेंडिंग आहे सदर पोलीस स्टेशनला. नंबर एक, पाच दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची सुट्टी रद्द केली. पाच दिवसाच्या, पाच महिने, पाच दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची, माननीय अध्यक्ष महोदय, डिलिव्हरी झाले, डिलिव्हरी नंतर पाच दिवसाची हे होती, माफ करा, सुट्टी रद्द केली. दुसऱ्या एका महिलेनी यांनी म्हटलं त्या नस्तीवर सही नाही केली म्हणून त्यांना विचित्र शब्दाचा प्रयोग झाला, त्याची महिला आयोगाकडे तक्रार झाली. महिला आयोगाकडे अजूनही हिअरिंग पेंडिंग आहे. माननीय अध्यक्ष महोदय, हे पत्र आल्यानंतर आम्ही लक्षवेधी टाकली, आमचा अधिकार आहे. आणि हे लक्षवेधी टाकणाऱ्या माननीय कृष्णा खोपडेंना जर गेटवर किंवा मोबाईलवर धमक्या येणार असतील तर तो अधिकारी किती प्रामाणिक आहे काय हा चौकशीचा विषय आहे. आम्ही काही न्यायालय, आम्ही काही न्यायाधीश नाही. पण अशा पद्धतीने जर अधिकारी वागत असतील तर ही योग्य भूमिका नाही. आणि कृष्णा खोपडे चार टर्मचे आमदार आहेत आणि सभागृहाचा काही मी सदस्य म्हणून मी न्यायाधीश नाही, पण एका तरुण मुलीला, एका तरुण तिथल्या कर्मचाऱ्याला, महिलेला एक महाराष्ट्र बँकेच्या वीस कोटीच्या चेकवर अधिकार नसताना सही केली आहे आणि ते प्रूव्ह झाला, म्हणून असं पत्र काढावं लागलं, म्हणून हे पत्र आलं. म्हणून माझी विनंती आहे की शासनाने या बाबतीत निवेदन करावं आणि असं जर चुकीचा गैरप्रभाव अशा धमक्या येणार असतील तर तात्काळ कारवाई करावी.
ठीक आहे, आता
मुंढेंनी दिली नसेल आणि त्याच्यामुळे विजय भाऊनी त्याचे जे काही तडफदारी या ठिकाणी केली आहे. सर, तो प्रामाणिक अगर अधिकारी राहिला असता तर त्याचे वीस वर्षात चोवीस बदल्या झाल्याच नसत्या. नंबर एक, त्यांनी महानगरपालिकेमध्ये का गुल खिलवला हे आम्ही अध्यक्ष महोदय हे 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 आम्ही बोलणारच आहोत.
ठीक आहे, मला वाटतं आपण ह्या विषयावरती बरीचशी चर्चा केली आहे. सन्मान्य मुख्यमंत्र्यांना बोलू द्या आता.
हे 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 आम्ही बोलणार.
बसा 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 बसा.
नाही, सन्माननीय खोपडे साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे ते दोन भाग आहेत. पहिला भाग म्हणजे त्यांना आलेली धमकी, हा अतिशय गंभीर भाग आहे. या सभागृहामध्ये कोणी एखादा प्रश्न उचलत असताना उचलू नये म्हणून धमकी येणं हा विशेष अधिकाराचाही भंग आहे आणि या सभागृहाच्या अधिकारावर तो अधिक्षेप आहे. त्याची गांभीर्याने दखल घेण्यात येईल. धमकी देणारे कोण, ते कोणाशी रिलेटेड आहेत, कोणाकरता काम करतायत, अशी सगळी चौकशी त्याची केली जाईल, त्याच्यावर कारवाई केली जाईल. दुसरा जो प्रश्न त्यांनी तुकाराम मुंढे आणि बाकी कारभाराच्या संदर्भात मांडलाय त्या संदर्भात सगळी माहिती घेऊन त्या संदर्भातलं वस्तुस्थिती दर्शक निवेदन या सभागृहामध्ये केलं जाईल.
धन्यवाद. चला, नाही नाही, आता लक्षवेधी घ्या. लक्षवेधी क्रमांक एक, बोला. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
अध्यक्ष महोदय,
बघा, हे असं चालू होतं, हे असं अख्खा वेळ ह्याच्यात जाणार आता.
अ- अ- अध्यक्ष महोदय, नाही, पॉइंट.